आज आपण India G.K म्हणून एक सिरीज चालू करत आहोत. त्यामध्ये आपण भारताबद्दल सर्व माहिती, सर्व स्पर्धा परीक्षेसाठी आवश्यक असणारी ग्रुप डी, ग्रुप सी किंवा MPSC, UPSCसाठी आवश्यक असणारी अत्यंत महत्त्वाची माहिती या सिरीजद्वारे आपण बघणार आहोत. आज आपण भारतामधील विशिष्ट राज्यांची विशिष्ट माहिती बघणार आहोत. भारतातील क्षेत्रफळाने सर्वात मोठे असणारे राज्य कोणते आहे? तर ते आहे राजस्थान. भारतातील क्षेत्रफळाने सर्वात छोटे असणारे राज्य गोवा. त्यांच्यानंतर लोकसंख्या जास्त असणारे राज्य आहे उत्तर प्रदेश. सर्वात कमी लोकसंख्या असणारे राज्य आहे सिक्कीम. त्याच्यानंतर सर्वात शेवटी निर्माण झालेले राज्य हे भारतातील तेलंगणा हे आहे. त्याच्यानंतर भारतामध्ये 28 घटक राज्य आणि 8 केंद्रशासित प्रदेश आहेत. तर आपण आता केंद्रशासित प्रदेशांची माहिती बघूया. क्षेत्रफळाने सर्वात मोठा असणारा केंद्रशासित प्रदेश लद्दाख हा आहे. तर क्षेत्रफळाने सर्वात लहान असलेला केंद्रशासित प्रदेश लक्षद्वीप हा आहे. लोकसंख्येने सर्वात जास्त असणारा केंद्रशासित प्रदेश हा दिल्ली हा आहे. तर कमी लोकसंख्या असणारा केंद्रशासित प्रदेश लक्षद्वीप हा आहे. त्याच्यानंतर शेवटी निर्माण झालेला केंद्रशासित प्रदेश हा दादरा नगर हवेली आणि दीव दमण हा आहे. सर्वात शेवटी निर्माण झालेला आहे तो. तो कधी निर्माण झालेला आहे? 26 जानेवारी 1920. बऱ्याच जणांना असं वाटेल की लद्दाख हा केंद्रशासित प्रदेश सर्वात शेवटी निर्माण झाला आहे, पण नाही. लद्दाख हा केंद्रशासित प्रदेश कधी निर्माण झालेला आहे? 30 ऑक्टोबर 2019ला लद्दाख आणि जम्मू काश्मीर हा केंद्रशासित प्रदेश निर्माण झालेला आहे. तर दादरा नगर हवेली आणि दीव दमण हा केंद्रशासित प्रदेश 26 जानेवारी 1920ला निर्माण झालेला आहे.